तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यामध्ये जी केंद्र शासनाची कार्यालये आहेत या कार्यालयामध्ये हिंदी, इंग्रजी याचबरोबर आता मराठी भाषा वापरणे याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. तर हा शासन निर्णय आपण पाहणार आहोत आणि आपण या शासन निर्णयामधून पाहणार आहोत की राज्यातील कोणती केंद्र शासनाची कार्यालये आहेत की ज्यामध्ये आता हिंदी व इंग्लिश याचबरोबर मराठी भाषेचा देखील वापर करण्यात येणार आहे. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, राज्यातील केंद्र शासनाची कार्यालये की ज्यामध्ये आता हिंदी, इंग्रजी त्याचबरोबर मराठी या त्रिभाषी सूत्राची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत. आणि त्यानंतर या GRचा जो दिनांक आहे तो इथे तुम्ही पाहू शकता, तो असणार आहे 26 मे 2025. आता यानंतर आपण या GRची प्रस्तावना इथे पाहूयात आणि त्यानंतर आपण पाहणार आहोत या GRचं परिपत्रक. तर या प्रस्तावनेमध्ये कोणकोणत्या कार्यालयामध्ये जी मराठी भाषा आहे ती वापरण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती आहे, तेथे तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये बँक असणार आहे, दूरध्वनी केंद्र, त्यानंतर टपाल, विमा, रेल्वे, मेट्रो, मोनो रेल्वे, विमान प्रवास, गॅस एजन्सीज, त्यानंतर पेट्रोलियमवर कारदान इत्यादी सेवा पुरवणारी जी कार्यालये आहेत व त्यानंतर केंद्र शासनाची जी अन्य कार्यालये आहेत त्यामध्ये देखील आता हिंदी, इंग्रजी आणि त्याचबरोबर मराठी भाषेचा वापर करणे हे देखील यास देखील मान्यता देण्यात आलेली आहे. तर हे झालं की कोणकोणत्या कार्यालयामध्ये आपण मराठी भाषा वापरू शकतो. त्यानंतर आता म्हणजे वापरू शकतो म्हणजे वापरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता त्यानंतर आता आपण यावर परिपत्रक जे शासनाचं परिपत्रक आहे ते पाहूयात. तर हे शासनाचं परिपत्रक अशा प्रकारे आहे, त्रिभाषा सूत्राच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जे आहेत जिल्हाधिकारी त्यांच्या येणाऱ्या जिल्ह्यातील जे केंद्र शासनाची सर्व कार्यालये आहेत जसं की बँक, विमा कंपन्या, त्यानंतर रेल्वे व अन्य कार्यालय यामध्ये त्रिभाषा सूत्रानुसार मराठी भाषेचा वापर करण्यात यावा अशा प्रकारच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि हे आहे शासन परिपत्रक. तर ही मराठी भाषा जी आहे ती आता कोणत्या कार्यालयामध्ये, जी केंद्र शासनाची कार्यालये आहेत कोणत्या कार्यालयामध्ये वापरण्यास मान्यता देण्यात आलेली आहे त्याविषयीची माहिती येथे आहे व आपण आत्ताच याविषयीचं जे शासन परिपत्रक आहे ते देखील पाहिलेले आहे. तर ही होती माहिती राज्यात मराठी भाषा केंद्र शासनाच्या कार्यालयामध्ये वापरणे याबाबतच्या GRची.